हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. तर आता सकाळचे 8 वाजत आलेत आणि माझं चाललेलं आहे नाश्त्याला बनवायचं. तर मस्त अशी गरमागरम तांदळाच्या पिठाची घावणं बनवते आणि गडबडीत बघा पीठ जरासं पातळ झालं माझ्याकडून. अण्णा बसलेत नाश्ता करायला. ऐश्वरची पण सकाळची शाळा सुरू झाली एक्झाम असल्यामुळे, त्यामुळे तो पण त्याचा आवरून गेला शाळेत. तर आता नाश्त्याला वाढते मी अण्णांना. आणि तांदळाच्या पिठाचं घावण कसं बनवायचं याची रेसिपी मी ऑलरेडी माझ्या रेसिपी चॅनेलवरती अपलोड केलेली आहे, म्हणून आज याचं मी शूटिंग नाही घेतलं. आणि सकाळी खरंच खूप धावपळ असते, सकाळी सकाळी एवढं शूटिंग घ्यायला वेळ भेटत नाही. पटकन नाश्त्याचं आवरून घेतलं आणि गरमागरम चहा बनवला. सकाळचा एकदा चहाचा आणि नाश्त्याचा राडा झाला की बऱ्यापैकी काम झाल्यासारखं वाटतं. तर आता किचन कट्ट्यावरती जो काही थोडाफार पसारा पडलेला आहे तो आवरून घेते आणि जी काही नाश्त्याची थोडीशी भांडी होती ती पण घासून घेते पटकन, कारण खूप भांडी पडतात नंतर. स्वयंपाकाची भांडी, नाश्त्याची भांडी, चहाची भांडी, खूप गराडा असतो. त्यामुळे नाश्त्याची आणि चहाची भांडी अगोदर पटकन घासून घेते. एवढं झाल्यानंतर नंतर स्वयंपाकाची तयारीसुद्धा करायची आहे. एक भाजी, पातळ भाजी बनवली, अजून एक सुकी भाजी बनवायची राहिली आणि चपात्या पण करायच्या राहिलेत. नंतर गरम गरम भात काय नंतर करणार आहे. सगळी कामं पटापट आवरून नंतर गहू पण निवडायचे आहेत, दळण करायचं आहे. भांडी झाली की पटकन बघा इथं गॅसवरती वांगी भाजायला ठेवलेत. छोटी अशी मस्त कवळी वांगी आहेत. आज जरा वेगळ्या पद्धतीचं भरीत बनवायचे, त्यामुळे छोटी छोटीच वांगी भाजून घेतली.
गायत्री झाली? झाला का डबा?
हो, आवरायला लागले. झालं.
काय करते? काय करते?
भरीत बनवले वांग्याचं मस्त असं चमचमीत मसाल्याचं.
मग आहे मग रेसिपी चॅनलवर आज एक रेसिपी आहे म्हणा.
नाही शूटिंग घेतलं.
का नाही घेतलं?
ऐश्वर गेला शाळेत, सकाळची गडबड, इथं कॅमेरा पकडाय कोण नव्हतं. <coughs> तुमच्या पण मागं पाण्याचं काम. मसाला भरीत बनवले.
होय,
वेगळ्या पद्धतीच केलं तर आज. झाली सगळी कामं एकदाशीर. म्हणजे आता ही सकाळची कामं झालीत, दुपारचं काम अजून बाकी आहे. कारण आज गव्हाचं पीठ थोडंसंच आहे, त्यामुळे दळण नीट करायचं आहे, गहू निवडायचे आहेत. पण ते आत्ता नाही, थोड्या वेळानंतर दुपारून निवडणार आहे. कारण आत्ता एवढ्यातच मी नाश्ता केला आहे, औषधं पण घेतलेत आणि एक छान सुंदर अशी हेअरस्टाईल तुमच्याबरोबर शेअर करावी म्हणते, तर त्याचा तुम्हाला पण फायदा होईल या दृष्टीने. तर वेळ न लावता हेअरस्टाईलला स्टार्ट करते. ही हेअरस्टाईल मी डमीवरती करून दाखवते आणि एकदम साधी सोपी हेअरस्टाईल आहे. तर मधून भांग पाडून घ्यायचं आहे अगोदर आणि मधून भांग पाडल्यानंतर समोरून असं 4 बोटाचं अंतर ठेवून, म्हणजे कपाळापासून 4 बोटाचं अंतर ठेवून मिडल पार्टिशन करून घ्यायचं आहे. बरोबर कानाच्या, म्हणजे दोन्ही कानाच्या पाठीमागच्या साईडने मिडल पार्टिशन करून घेतलेलं आहे. तर समोरच्या बाजूने बघा भुवयेपासून तिरकं अंतर घ्यायचं आहे, दोन्ही साईडने पण सेम तसंच करायचं आहे.
हेअरस्टाईलचे जेवढे प्रकार मला शिकवलेले आहेत तेवढे सगळे मी तुमच्याबरोबर, तेवढे सगळे मला जमेल तसं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, म्हणजे त्याचा तुम्हाला पण खूप फायदा होईल. तर पहा, पुढच्या बाजूचे सगळे केस असे विंचरून घेतल्यानंतर एक एक सेक्शन काढून मी बॅक कोम्बिंग करते. तर 3 सेक्शनमध्ये आपणाला बॅक कोम्बिंग करायचं आहे. पहिले 2 सेक्शनमध्ये मी बॅक कोम्बिंग केलेलं आहे आणि तिसरा जो सेक्शन आहे त्याला थोडंसं जास्त बॅक कोम्बिंग करायचं नाही आहे. तर छान असा पुढच्या बाजूने बघा पफ तयार झाला आहे. तर अशा पद्धतीने केस विंचरून घेतल्यानंतर पिळा मारून तिथे पिनअपने टप करायचे. आता समोरच्या बाजूने बघा जो आपण पफ बनवला आहे एक एक सेक्शन असा थोडासा वरती उचलून घ्यायचा आहे. खूप छान दिसते हेअरस्टाईल ही. बाकीचे जे हेअर आहेत ते तसेच खुले ठेवलेत. ही हेअरस्टाईल तुम्ही साडीवरती किंवा ड्रेसवरती सुद्धा खूप सुंदर दिसते. आता आहे दुपारची वेळ आणि दळण निवडायचं चाललं होतं माझं. तितक्यात आमच्या दिदी, भाऊजी आणि माझे दीर आले. या अण्णांजवळ बसलेले आहेत त्या माझ्या नंदुबाई आहेत आणि इकडं चेअरवर बसलेत ते दीर आहेत, म्हणजे माझे भाऊजी आहेत. आणि या साईडला बेडवरती जे बसलेले आहेत ते दिदीचे मिस्टर आहेत. म्हणजे गेल्या आठवड्याच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं होतं की आप्पा आंटी आले होते. तर आप्पांचे हे भाऊ आहेत आणि ह्या त्यांच्या बहीण आणि बहिणीचे मिस्टर.
10च्या परत नंतर काम करू वाटत नाही.
नाही नाही नाही, 10च्या नंतर लय बघ.
आणि संध्याकाळी पण लय अहो 5:30-6 वाजल्या तरी ऊन असते अण्णा.
हा, 6 5:30 6 पर्यंत असतंय.
6 वाजले तरी पण, 6 वाजले तरी पण गरम असते.
हम्म. हम्म.
त्याचं चित्र मस्त बनवलं ना.
अण्णांचं ती फोटो होतं का नाही, आपल्यात पण आहे फोटो. <laughs> ते फोटोवर काढल्या वाटतं.
हा
लायन्स क्लब मधला अण्णा तुमचा फोटो आहे असा एक सेम.
हा.
हा, आहे का ते?
हां, तोच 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 बरोबर आहे.
लायन्स क्लब वर होता ना हा त्याच्यातला.
हा, लायन्स क्लब मधला असल्यावर.
ऐश्वरने जी अण्णांची ड्रॉइंग काढली होती त्याचं सगळेजण कौतुक करत होते. खूप छान ड्रॉइंग काढतो म्हणत होते. आणि एवढ्या लहान वयातसुद्धा त्याचा स्वतःचा एक चॅनल आहे आणि तेही अभ्यास बघून अभ्यासामध्ये सुद्धा तो खरंच खूप टॉप आहे.
की झालतं असं
पण ऑपरेशन झाल्या झाल्या नाही ना तो त्रास झाला 10 महिन्यांचा.
10 महिन्यानं.
मला ऑपरेशन झाल्यावर भाऊजी जेव्हा घरी आणायची वेळेस म्हणजे
ऑपरेशन झाले झाले.
ऑपरेशन होऊन 10 महिने पूर्ण झाल्यावर झालं मम्मीला तसं.
हां.
मग परत आम्ही त्या दिवशी म्हणलं आता हे घेऊन तर कसं, मग डॉक्टरांना फोन केला. डॉक्टर नव्हतं त्या टायमाला, बाहेर कुठं गेलं डॉक्टर. मग गावातली सगळी लोक बघायला यायला लागली. ती म्हणायला लागली नाही तुम्ही ह्याला नाही जावा नागरमुळीला.
नागर म्हणून एक
नागरमोळे, हा.
नागरमुळीला तिथं औषध देतात नाही ते असं
आहे त्याचं तिथे
ते ह्याच आहे.
आयुर्वेदिक आहे का?
हा
लखव्यावर.
हां.
लकव्यावर, हा, लकव्यावर, हा.
लखव्याचं म्हणजे ह्याच त्याचंच आहे सगळी म्हणायला लागली.
हम्म.
हं.
म्हणताना काय केलं, भाऊजींना तुंगाच्या फोन केला. मग तुंगाच्या भाऊजींच्या ओळखीचं तिथं त्या दवाखान्यात कोणतरी आहे.
ते डॉक्टर
हं, हं.
हा डॉक्टरच ओळखी.
डॉक्टर
मग त्यांनी फोन केल्यावर म्हणले तुम्ही 3 वाजता निघा, तुम्ही तिथं पोचूपर्यंत तुमचा नंबर येतोय.
हं, हं.
आम्ही रात्रभर आम्हाला झोप नाही कसलीच.
ओके, असं व्हायला लागलं म्हणजे.
हा ह्या पोरीने चालूच
कारण की ते चालूच ना, ते एक पाय
हां.
होतं, एक हाताने एक पाय असा आहे का नाही,
हात आणि पाय सारखं चालू आहे.
हम्म.
किती आपण दाबून धरलं. आणि काय त्याच दिवशी आम्ही गेलो, त्याच दिवशी ती काय केले, डॉक्टरांनी गोळी सांगितली, तुम्ही ही गोळी ह्या टायमाला द्या म्हणताना तिला जेवायला घातले, गोळी दिल्या आणि आम्ही बाकी सगळी जेवायला लागलो.
ते हाणला.
या ही दोघं, हे मी, पोरी पोरं आणि भैया तेवढा जेवून, भैयाला म्हटलं तू जेवून आईपाशी बस. आणि खुर्चीवर मम्मी बसले, तो जवळच बसलाय मम्मीच्या. आणि अशी अशी करत करत ती पडलीच खाली, खुर्ची
हम्म.
म्हणजे एकाएकीच त्यांना व्हायला लागलं.
ती पडली. भैयाला काय आवडतं एकटीला, भैयाला एकटीला आवडलं नाही, पडली. सगळी जेवत्या ताटानं उठलो, तिला उठवून बसवलं खाटवर ही, तर ती बोलताना पण तिचं हे व्हायला लागलं, असं चाचपडत बोलायला लागली. म्हणलं आता काय खरं नाही. आणि परत मग परत आणि डॉक्टरला फोन केला आपण, ते ऑपरेशन केलं डॉक्टर देवरे म्हणून कोल्हापूरचा, त्यांना फोन केल्यावर काय नाही म्हटले, तुम्ही ती दुसरी गोळी द्या. ती गोळी दिली, हिला झोप लागते का बघितलं, कुठलं झोप नाही, रात्रभर हिचं चालूच होतं सारखं, असं एक हाताने एक पाय, एक हाताने एक पाय, असं सारखं चालूच.
या पहिल्यापासून झोप बी कमी आहे.
आणि वडसावित्रीच्या पौर्णिमे दिवशी हिला जास्त झालं,
मग कुठला फरक पडला तुमच्या?
जास्त झालं म्हणजे पाक बेशुद्धच. ह्यांनी रात्रीच तिला दवाखान्यात, रात्रीच तुम्ही नेलते ना, रात्रीच नेली तर कुठल्या दवाखान्यात घेणार ती पण तिला मम्मीला, हां घेणार ती पण.
जास्त झाले म्हणल्यावर.
परत आप्पा ही लागली बाला सगळी वरडायला, आणि एवढं पेशंट सिरियस आहे, तुम्ही घेना कसं आमचं पेशंट घेना कसं. मग भारतीत तेवढं घेतलं, त्या डॉक्टरनी फोन करून सांगितलं. मग परत सकाळी सकाळी मला फोन आला आणि असं असं झालं, मम्मीला ॲडमिट केलं ना तुम्ही. आम्ही लगेच मी ह्यानी वटसावित्रीच्या पौर्णिमे दिवशी सकाळी सकाळी गेलो. गेलो तर काय मम्मीला अशी, आम्ही गेलो तर आम्हाला 4 दिवस तिनं ओळखलं नव्हतं, कसं काहीच नाही, नुसतं हाक मारली डोळं उघडून बघायची तेवढी, बोलत नव्हती काय नव्हती,
हम्म.
नाही, ते पूर्ण असं हात पाय हलवून आहे ना, ती बेशुद्धच पडलेली.
हम्म.
बेशुद्धच होती ती.
मला मला वाटायचं की आता माझं पूर्ण अशी उजवी बाजू निकामी झाली असं असंच जाणवायचं अहो. पूर्ण उजवा हात, उजवा पाय, ही सगळी बाजू, डोकं सुद्धा माझं निम्म भाऊजी, ही बाजू सगळी उजवी बाजू.
हो हो.
मग मला वाटायचं म्हणजे ह्यातनं बरी झाले, पण क्लिअर झाल्यावर जरा हे वाटतं ना, वाटायचं आता काय म्हणजे काय पण विचार मनाने
नाही नाही, ते ह्याचं ब्लॉकेज वगैरे काढले ना, हे प्रॉब्लेम होतो, शिरी चॉकअप होतो, असं होतं. असं ब्लॉकेज केलेले, हृदयाचं ऑपरेशन झालेले आहे ना, ह्यांनी ठसका लागेल असं काही पाणी प्यायचं नाही, गडबडीत प्यायचं नाही, किंवा असं जेवत असताना बोलायचं नाही,
खायचं. लय लय. हां.
जपावं लागते होय की.
ठसका लागतो.
लय टेन्शन घेत बसायचं नाही.
कारण हां, कारण प्रेशर पडते ना सगळं तिथे.
हम्म.
ताण येईल असं काय करायचं.
आता ही मम्मी भाऊंचं ही झालेलं मम्मीला तर लगे लगे कुठं सांगितलं तेव्हा, लगे लगे नाही सांगितलं असं.
नाही ना? हा धक्का बसल असं मला पण डॉक्टर म्हणलेत की असं ह्यांना धक्का बसल असं काय सांगू नका असं.
हां हां, ह्यांनी परत ती दवाखान्यातनंच ह्यांनी सगळं भाऊंचं तिथं झालं आणि सगळं समजून सांगितलं ह्यानं. म्हणला मम्मी तू आता टेन्शन घेऊ नको, आम्ही बाप गमवून बसले तर बसले म्हणला, पण आम्हाला आहे तर पाहिजे.
भाऊंचं वाटत नाही तुम्हाला मारल्यासारखं असं. मी परवा अण्णांना म्हणले की आता श्राद्ध आला असं नाही रे, तिसरा आहे ना आता ह्या वेळेच, आहे का नाही कधी आहे तरी?
तिसरं
24 मे.
होय.
तिसरं.
मे महिन्यात.
24 मे.
माझी तर एवढी माया करायचं ना, म्हणजे भाऊ आलं की लय माया करायचं.
हम्म.
नाही पण भाऊ असं अजून वाटत नाही की वारल्यासारखं वाटतच नाही की भाऊ. स्वभाव शांत आहे का नाही, असं कधी असं म्हणजे मोठ्यानं हे असं कधी मी त्यांना किती वेळा म्हणायची, म्हणजे माझ्या वडिलांना मी आबा म्हणते ना, मी म्हणायची भाऊ तुम्ही आला की मला वाटायचं की म्हणजे आबा आल्यासारखं असं.
हम्म. हम्म.
बोलता बोलता भाऊंचा पण विषय निघाला आणि खरंच डोळे आपोआप पाण्याने भरले, कारण भाऊंचा स्वभाव खूप छान होता, प्रेमळ, मायाळू आणि असं शांत स्वभाव होता. म्हणजे अण्णांचे सख्खे भाऊच होते, पण अण्णांचा कसं कडक स्वभाव आहे, म्हणजे मायाळू आहेत अण्णा, पण स्वभाव मात्र त्यांचा खूप कडक असा शिस्तबाज स्वभाव आहे. बराच वेळ आम्ही गप्पा मारत बसलो होतो. खरंच सगळेजण मला एवढ्या लांबून भेटायला आले, खूप छान वाटत होतं मला. ऊन पण खूप होतं बाहेर, त्यामुळे म्हटलं थोड्या वेळ रेस्ट घ्या, तरी पण त्यांची जाण्याची गडबड झाली सुरू.
सुखी राहा, आनंदी राहा, यशवंत राहा, आनंदी राहा. येत जावं असंच.
हम्म.
हा या.
हां, आला म्हणजे येऊन आपलं भेटून जायचं.
कधी येते ये की कुंभारीला यायचं
मला
आता अंकल जाऊन जाणार का असंच?
नाही नाही, असंच म्हटलं
राहू दे, राहू दे, नको नको नको, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
अंकल्याला म्हणतो.
हां.
तब्येत सांभाळ, तब्येत सांभाळ तुझी.
या परत असंच. ना मला लय बरं वाटलं आला ते. या म्हणलं असंच.
तब्येत सांभाळ. बघू आता नाही जायचं होणार मंदिरात, सांग सांग तुला.
हो सांगते की.
आल्यावर ये अंकल्याला सांग कुंभारीला.
तिथनं जवळच आहे ना,
हा, जवळच आहे तिथनं.
काय?
यायचंय मला. मी नवीन घर बघितलं मला.
ना कुंभारीला म्हटलं अंकल्याला यायचंय म्हणते, म्हटलं आल्यावर ये.
बर, हो, बर. हां
तिथनं 10 मिनिटाचा रस्ता.
हां, बरं.
आपा म्हणले की त्या दिवशी की बरे झाल्यावर या दोघं पण.
ये.
हा.
दीर दीर काय म्हणते?
काय म्हणतात भाऊजी, ऐकलं नाही हो मी.
संतोषच्या बिझनेसला काय करायचं मग?
हां,
संतोषच्या बिझनेसला काय करायचं?
2 दिवस आहे.
फोन करा गेल्यावर.
हा हा.
त्या गाडीवर जा तुझ्या.
बरी झाल्यावर भाऊजी गाडी चालवणार आहे तुमची मी.
हा
बुलेट.
बुलेट,
हा.
हां,
कारण मला या सगळ्या येते ते असल्या, फक्त बुलेट चालवलं नाही अजून. हा
Phone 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 phone.
हा, तिथंच राहिलं.
मोबाईल हा राहिला, थांबा देते.
फोन फोन घ्या फोन.
तुम्ही या दोघं निवांत आता. नाही
नाही तू चल कुंभारीला.
आता ह्याच्यातला घाटातला रस्ता झालाय का सरळ?
हा, झालाय झालाय.
झालाय का?
झालाय की, चांगला झालाय.
बर बर बर.
तुझी गाडी बोजा असली तर चालते. नाही नाही नाही. नाही बस की.
हो हा
चला.
कमी जाते ती गाडी.
हो हो.
हा या.
सगळे गेल्यानंतर पुन्हा मी माझ्या कामाला सुरुवात केली, कारण निम्मार्ध दळण अजून बाकी होतं करायचं. तर थोडेसे गहू निवडायचे राहिले होते, तेवढे निवडून घेतले. आणि ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.